नमस्कार मित्रांनो, पाहू शकता की सोनपेठहून जाणारा जे शिरसाळा मार्ग आहे, जो मला जे बॉपेर नदीच्या ठिकाणी जे फूल येतो, ह्या फुलावरून पूर्ण अ, जी छोटी नदी आहे या नदीवरून टाच पाणी भरून वाहत आहे. हे पाण्याचं दृश्य पाहू शकता की ह्या ठिकाणी प्रवासी असे थांबलेले आहेत. तर प्रवाशांचा प्रवास या ठिकाणी थांबलेला आहे. ज्यांना कोणाला अ, सोनपेठ ते शिरसाळा प्रवास करायचा असेल त्यांनी आजचा प्रवास थांबवावा, कारण हे पाणी अशा प्रकारे वाहत आहे.
पसरट झाला पाणी गंगाच्या वरी पाणी नाही, गंगाचं पाणी पसरट झालं नदीच्या वरी चांगलं पाणी लांब.
तर पाणी एकदम पूर्ण वाढलेलं आहे मित्रांनो. जे की बॅरकोट न- जिनिंग जे आहे ह्या जिनिंगचा हा जे परिसर आहे तुम्ही पाहू शकता की अ, पलीकडच्या बाजूला काही नागरिक अ, काही प्रवासी थांबलेले आहेत, तर त्यांनी त्या ठिकाणी थांबावा. अ, कसलाही प्रवास आजचा पूर्ण टाळावा आणि ह्या ठिकाणी प्रवास करण्यासाठी आज थांबलंच पाहिजे. प्रवाशांनाही विनंती करतो की ह्या ठिकाणी जे असे नागरिक ह्या ठिकाणी जे थांबले आहेत, अशाच प्रकारे जे येणारे प्रवासी आहेत सोनपेठवरून जे शिरसाळ्याला जाणारे, त्यांनी आजचा प्रवास ह्या ठिकाणी थांबवावा आणि हाच प्रवास उद्याच्याला अ, करावा. किती जरी तुम्हाला आज प्रवास करण्याची जरी अडचण जरी आली तरी अ, निश्चितच हा प्रवास थांबवावा, कारण हा पाण्याचा वेग पूर्ण आपल्याला अ, वाढलेला दिसत आहे आणि वरचीवर हा पाण्याचा वेग वाढतच चाललेला आहे. तर मित्रांनो, इकडं जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं पण नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे शेतामध्ये पण पाणी पूर्ण हे झा दि- दिसत आहे आपल्याला. तर हे शेतकऱ्याचं जे नुकसान आहे हे तुम्ही पाहू शकता की हे जे तूर आसन काही कापूस आसन पूर्ण अ, पाण्यामध्ये गेलेला आहे. तर आजचा जे प्रवास आहे निश्चितच मित्रांनो मी वे वेळेवर तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देत देत राहणार आहे.
मेवना म्हणला त्या नागापूरच्या ह्याच्याहून पाणी यायलंय म्हणा पुलावून त्या नाल्या.
तुम्ही पाहत राहा. मी महादेव नरवटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज.